Hi friends, good evening. कसे आहात? मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि हे आम्ही जात होतो ट्रेननी, पोहोचलो पण ट्रेनचं ट्रॅव्हलिंग याच्यामध्ये नाही टाकलेलं मी, but near about ten eleven hours आम्ही ट्रॅव्हल करून आम्ही पोहोचलो नरखेड स्टेशन बेलोना युक्तीच्या घरी. आणि त्यानंतरचे पूर्ण व्हिडिओज आहे त्यामध्ये बघा नक्की. सो ही युक्ती ड्राईव्ह करते बघा, आमची स्ट्रॉंग मदर बेलोनाची, गव्हर्मेंट टीचर आहे तिने. आणि ती आम्हाला आलेली रात्री पावणे अकराला समथिंग आमची ट्रेन तिथं पोहोचली, रिसीव्ह करायला आलेली तिने. सो बघा यानंतरचा पुढचा व्हिडिओ काय काय केलं आम्ही. मी का आली आहे तर तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की Navratra is very hard for me. So मी आलेली आहे युक्तीकडे आणि तीन चार दिवस मी असणार आहे इथे, तर तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल की आम्ही इथे काय काय करणार आहोत, कशी लाईफ जगणार आहोत. आम्ही वेळ काढलेला आहे, माझ्यासाठी तिने सुट्ट्या घेतल्यात, दोन दिवसाची सुट्टी घेतली आहे. सो हे आलं तिचं घर. हे आहे बेलोना, नरखेड स्टेशनपासून पाच किलोमीटर दूर. सो युक्ती आणि तिचा भाचा हर्ष, ते काय फ्रंट सीटला तिच्या बाजूला जो बसला आहे तिचा भाचा आहे. तिचा भाचा आणि पुतण्या एकच आहे, कारण की तिची बहीणच तिची जाऊ आहे. त्या सख्या बहिणी सख्या जावा आहेत, त्यांची पण लव्ह स्टोरी आहे युक्तीची पण. सो ते आलेले, म्हणजे ना नाईटचं होतं ना, तर ती घेऊन आलेली त्यांना मग कारमध्ये. तिचा मुलगा पण आलता छोटा आणि पुतण्या पण आलता. सो आम्ही पोहोचलो, हे उतरतोय, हे तिचं घर, हे जे फ्रंटला दिसते हे तिचं घर आहे. सो यानंतरचा व्हिडिओ पहा.
लगेच हं, युक्ती.
हो ना, चल.
महिनाभरात लगेच भेटलो.
हो ना, एकच महिना झाला.
असं सारिकाचं पण झालं होतं माहितीये का?
दे ना याच्या जवळ दे ना.
सारिकाचं पण असं झालं होतं.
हर्षी वाली बॅग ले.
हा दो बॅग पकड.
अच्छा, अरे होतं पण आला का? हा, बहिणी भाऊ आलं होतं.
हम्म, त्या हा.
सो इथे आम्ही चाललोय युक्तीच्या स्कूलवर. ती मला तिने एक दोन पिरियड घेतले आणि मग मला घ्यायला आलेली. माझा आवरला आणि मग तिला घेऊन जाते आता ती मला तिच्या स्कूल. सो हे आहे युक्तीच्या स्कूलचं ग्राउंड आणि हे आलो आम्ही स्कूलवर. खूप सुंदर असे स्कूल आहे. खरं शिक्षण म्हणजे खरे जर विद्यार्थी घडतात ते इथेच घडतात. हे ग्राउंडच फार मस्त आहे ग, खूपच मस्त आहे ना.
हम्म, मस्त आहे.
आणि मुलं छान खेळत असतील.
हो, मातीत लोळे. किती?
सो ग्रामीण भागातल्या शिक्षकांची जी मेहनत आहे ती खरी मेहनत असते ॲक्च्युली. सो आज सॅटर्डे असल्यामुळे, शनिवार असल्यामुळे शाळा लवकर संपली आणि शाळा झाल्यानंतर रोज वंदे मातरमची प्रार्थना घेतात, ते सुरू होतं. बघा ऊन खूप होतं कारण की ऑक्टोबर हीट सुरू आहे, सो त्यामुळे खूप जास्त ऊन होतं.
सो शाळा सुटल्यानंतर लेकरं म्हणजे मुलांना, स्टुडंट्सला पूर्ण रस्ता सेफ्टी व्यवस्थित सुरक्षितपणे रस्ता क्रॉस करण्यासाठी सगळे शिक्षक आधी जाऊन पोहोचले आणि मग स्टुडंट, मग विद्यार्थी गेले. कारण की जी स्कूल आहे एकदम हायवे टच आहे. बघा, तुम्ही पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये. सो सगळे टीचर उभा राहिले तिथे मुलांना पूर्ण रस्ता क्रॉस करण्यासाठी. अर्धे इकडे उभा राहिले, इकडे उभा राहिले आणि मग त्यांना एकेकाला, सायकलवाल्यांना वगैरे सगळ्यांना लाईनमध्ये सोडलं आहे त्यांनी. सो ही युक्ती आणि त्यांच्या मॅडम स्टुडंट्सला सोडून येत होत्या return. So very nice. Nagpur side phulka style है ना. युक्तीची मम्मी, हां युक्तीची दीदी, मम्मी म्हणायला युक्तीची दीदी,
मला द्यायचं.
युक्तीची दीदी आणि युक्तीची जाऊ दोन्ही. हा है ना युक्ती? ताईचे फुलके टाकते व्हिडिओ,
हम्म. सारिकाला दाखव.
सारिकाला दाखवते.
या हॉटेलमध्ये बोलावून म्हणून.
हम्म <laughs> शंभर शंभर पोळ्या करते ॲट अ टाइम तिने सारिका.
हो हो, शंभर दीडशे.
हे एवढा हुंडा तुंबलेलाच असते तिच्याकडे. हो, खूप मेहनत आहे तिला. तिला पोळीचं म्हणजे तिचं कसं आहे, आम्ही मी जसं म्हणलं ना तुला युक्ती, तिने पोळी लाटाव तेव्हा
फुगली फुगली फुगली.
कसं केलं बघ त्यांनी पलटी सहज. आणि ॲक्च्युली हे सो हे निघालो आम्ही नाग बेलोनावरनं काटोलला, कारण की युक्तीचं हे एक घर आहे, म्हणजे हे सासर आहे, घर पण आहे, वरती पण तिची घर आहे. आणि हे इथून आम्ही काटोलला जात होतो आता, म्हणजे तिचं जे घर आहे सध्याचं. कुठे जातोय आपण?
आम्ही शेताला चाललो.
लक्ष सांगणार आहे थांब.
आम्ही काटोलला आता पहिले शेत शेतात.
शेतात.
आता नक्ष शेतात जात आहे.
नंतर एम पी ला.
बापरे, उद्याचा आजच रिव्हील करून टाकले रोहिणी.
शेतच एमपी मध्ये.
त्या झाडाखाली चांगलं आहे तो बघ, ते त्या झाडाला खूप आहे.
हे किती छान, हे किती आलेत ना, पण खूपच आले ग हे.
तिकडे पण खूप आहे. पण ते हे उद्या आता
मग आता ट्रॅक्टर येणार का?
चांगलं मोठं आहे थोडं, असं थोडस पिकलंय.
ट्रॅक्टरने पण क्लीन करावं लागेल. तर तिकडं पर्यंत
फोटो काढ रे.
यार फुल घालायला पाहिजे होतं, मी पुढे गेलो असतो नाही तर अजून.
कुठे आहेत आणखी? कुठल्या झाडाला जास्त? पण खूप ह्याला पण आहे.
मी तर त्याच्याहून जास्त घातलं.
ते बघ, हे झाड घे ना, किती आले त्याला, पण हे कच्चे वाटायलेत का? है ना? कसं कळते पिकलेलं? कलर बदलतो.
अगं रे, ऑरेंज होते ना तो, सध्या ग्रीनच.
फेक ना खाली.
सॉरी मम्मा.
इथून आज जिथून कमी आहे ना, ए व्यवस्थित बघून या भद्राक्ष.
चला आम्ही तिथे. मम्मा इथं कमी आहे तिथे.
इथं कमी आहे.
इथं खूपच जास्त आहे ग.
दादाला तर खूपच. दादा ओढणी देऊ का? माझ्या पायाला गुंडाळतो का तुझ्या? धर.
आ, मला दे, मला दे, नाही मला दे.
त्याला टोच आले मग.
नाही होय ग, नाही होत का?
हा मला पण टोचायला ना.
ये ये इकडे ये.
अरे बापरे, जपून चाला रे बाबांनो.
हा
ओम नमः शिवाय. <laughs> हा खरं याला खूपच आले का?
इकडल्या बाजूला जास्त.
फोडलं काढलं मी.
वा.
टोचायला उगीच घालून आलो मी हा.
हा आपल्या लक्षात नाही रे.
सगळं फुलच घालून घालत मी
ये बहुत बढ़ गया है ना
दादा पण चल चल. ते जे असे झाड आहेत ना त्याच्यापासून नको चालू.
अरे ज्यादा बढ़ गया है, मत जाओ उधर, रहने दे, बहुत बढ़ गया, बहुत बढ़ गया, मत जाओ इधर, इतना ही देखो.
हा इथं खूपच आहे मम्मा. इथं बघ,
नको नको.
हे बघ इकडले इकडले ना इकडले संत्र जास्त आले.
इथं इथं.
हा हे बघ.
हो तिथं इथं पण आले.
वाव, ए हे पिकलेत का नाही?
हा घे.
तोडू?
हे इथं पण आलेत, मोठे मोठे इथं.
तुला कोणतं हवंय?
ए किती छान ना झाडाला तोडून डायरेक्ट खायचं.
इथंच खायचं.
तोडा ना तुम्ही, तोडून घ्या हाताने. हा
निघाला असंच.
हम्म पिकले ते खूप जास्त. ते घे पलीकडचं.
हे खूपच पिकले बघ.
हम्म ते ते पलीकडे घे.
हे घेऊ.
घे.
युक्ती
काढलं
हम्म
किती झाड आहेत?
घ्या तुम्हाला एका.
चारशे असेल बहुतेक.
मी घ्या तुम्हाला एका त्यांचंच आहे.
चारशे.
तिकडलं जास्त आलं तुम्ही.
युक्तीची बाग.
हो हो तिकडं एकदम ऑरेंज झालेलं फर्स्ट झाड होतं ना आपण बघितलं,
हम्म हे घे
ऑरेंज झालं आहे चांगलं.
हे घे.
ते वाला ऑरेंज
गळणार हे पूर्ण लवकर थोडा वेळ.
काय ग गळत आले? ठीक आहे, खाली पडलेत ना काय? ए किती छान वाट आहे. इथे जातेस का तू?
शेताच्या मध्ये
हे मी दर सोमवारी येते या मंदिरात.
तू दर समोर तू तू टू व्हीलर वर जात असेल ना?
हो जाईल का गाडी?
आम्हाला हात धुवायचे का?
काय करायले? येते का काढता? बोरचं पाणी काढायला विहिरीचं. निघालं का? आई दोरी सोडून दिली. हा शताक्ष मागे मागे
बकेट खा रही हूँ मेरे बोले बोले
चला या. येत नाही तुम्हाला, येत नाही, चला या.
बकेट नहीं है नक्श यहाँ पे आज सोमवारी असते.
बकेट नाही आहे.
वहीं पे ले लो, वहीं पे पी लो.
ते हात धुवायचे तिला, प्यायचं नाही हात.
येऊ का?
जमना झाले.
काढते ना तो नक्ष काढते.
बॉडी बिल्डर या.
राहू दे राहू दे राहू दे.
बॉडी बिल्डर या म्हणे. राहू द्या, परेशान होऊ नका, यायली माऊ.
थोडा हात धुशील, मग पाणी पिऊन घेशील. तुला तहान लागले ना?
प्यायचंय.
हा, पितो. थंड थंड पाणी.
चला धुवा हात, निघालं फायनली.
हे हात धु.
फायनली पाणी भेटलेलं आहे.
असं धुवायचं.
हां चला, हं, चला जा मध्ये.
व्हिडिओ काढ, चल वन
हां
पैर पडले ते वैसे.
या या.
हां येतो येतो.
चला दर्शन करा.
तुम्ही सगळे जाणार, मी लास्ट आहे तुझं. काय झालं गं? जा.
कधी कधी अशी अशी शांतपणे येते मी इथे, कोणी असलं मग एकटंच बोलत बसते देवासोबत.
अच्छा,
खूप रडून घेते, बोलून घेते आणि मग निघून जाते.
<laughs> काय करावं आता ग बाई.
सोबत यायचो का आम्ही इथं माहिती का?
हां
अरे मी तर मोबाईल लागतो.
भोलेनाथला उठवलं, झोपलेले भोले.
हो बोले.
भोले.
मेंढक येते
प्रत्येक मंडेला तुझं असतंय ना
जागृत आहे इथले.
जागरूक आहे हो का सर?
हम्म.
बाबा
मम्मा का रोज नहीं मंडे का स्टेटस.
जाय.
हां एव्हरी मंडे का स्टेटस होता मम्मी का. किती छान. ए हमारा फोटो निघाला. सो हे आहे काटोळचं पाताळेश्वर मंदिर, जिथं युक्ती आणि जिजूंच्या खूप मेमरीज आहेत, बिफोर मॅरेज, आफ्टर मॅरेज आणि नंतर पण खूप साऱ्या. आणि मग तिथं दर्शन घेऊन आम्ही निघालो काटोळला, जिथं युक्ती सध्या राहते. तिची तिचे दोन लेकरं, आई आणि ती राहते. रेंटनी आहे सध्या घर तिचं, कारण तिचं घर नागपूरला तिने घेतलं आहे नवीन फ्लॅट. त्याचं चालू आहे फर्निचर वगैरे. सो इथे आम्ही खातोय युक्तीच्या शेतातले आणलेले संत्री, खूप छान.
सो आणि ऑल. सो लेडीनी कसं असावं तर असं असावं, एवढं स्ट्रॉंग असावं.
तो हा व्हिडिओ आहे पूर्ण कालपासून आजपर्यंतचा. हा युक्तीचा मोठा मुलगा जो पडला सायकलवरनं. ही आहे युक्तीची आई. आणि कोणाचा तरी सपोर्ट असल्याशिवाय एक स्त्री पुढे जाऊ शकत नाही. सो काकूंचा खूप सपोर्ट आहे तिला. आणि लेकरांनी केलेली मस्ती बघा. सो या सर्व व्हिडिओमध्ये तुम्ही जर काय बघितलं असेल तर एक लेडी, एक महिला, एक आई, एक सून, एक टीचर, एक शेतकरीण, घर, शाळा, शेती हे सगळं सगळं सांभाळते ती. हे तिचा स्टाफ आहे. भेटले मी त्यांच्या शाळेत पण गेलेली. खूप छान स्टाफ आहे, सपोर्टिव्ह स्टाफ आहे तिचा. आणि ह्या गव्हर्मेंटच्या जॉबमध्ये सपोर्टिव्ह शॉ स्टाफ मिळणं फार गरजेचं आहे. सो ही आहे आमची युक्ती. सो एवढी कणखर बनली आहे ती की रोज सत्तर किलोमीटर तिचं अपडाऊन असतं तिचं घर, म्हणजे लेकरांच्या शिक्षणासाठी तिने काटोळा राहते आणि तिची जी शाळा आहे ती बेलोनाला आहे. तो रोज मग कधी बाईकनी कधी कारनी तिचं अपडाऊन असतं. तर या ह्याच्यातनं काय शिकाल की एक लेडी किती कणखर असू शकते, किती स्ट्रॉंग बनू शकते, वेळ आल्यानंतर ती सगळंच करत असते. सो हेच मोटिवेशन घेण्यासारखं आहे की एक लेडी किती स्ट्रॉंग आहे.